नमस्कार मंडळी, घरातील वास्तुदोष निर्माण करणाऱ्या वस्तू आणि त्यांचे परिणाम. मृत व्यक्तीचे कपडे किंवा वस्तू. मृत व्यक्तींच्या वस्तूमध्ये त्यांची ऊर्जा राहते, त्यामुळे घरातील वातावरण जड होतं, मनात अस्वस्थता आणि दुःख निर्माण होतं. अशा ऊर्जेमुळे कधीकधी अचानक दुःखद घटना किंवा आजार वाढू शकतात. त्या वस्तू दान करा किंवा पवित्र विधीने विसर्जित करा. दोन, जुने कॅलेंडर. जुने वर्ष दाखवणारं कॅलेंडर म्हणजे अतीताशी जोडलेली ऊर्जा. हे घरात प्रगती थांबवतं आणि नवीन संधींना अडथळा आणतं. नवीन वर्ष सुरू होताच जुनं कॅलेंडर काढून टाका आणि ताजं लावा. तीन, काळं किंवा गडद रंगाचे कपडे. गडद रंग नकारात्मक ऊर्जा शोषतात आणि घरातील प्रकाश कमी करतात. यामुळं मनावर जडपणा, आळस आणि अस्वस्थता वाढते. हलके आणि सकारात्मक रंगाचे पडदे वापरा, जसं पांढरा, क्रीम किंवा हलका पिवळा. चार, बंद घड्याळ किंवा थांबलेली घड्याळे. थांबलेली घड्याळे म्हणजे थांबलेला काळ, प्रगतीचा अडथळा. अशा वस्तूंमुळं घरात अडथळे, अपयश आणि स्थिरतेचा अभाव निर्माण होतो. घरातील सर्व घड्याळे चालू ठेवा आणि जी बंद आहेत ती दुरुस्त करा किंवा काढून टाका. पाच, तुटलेल्या मूर्ती किंवा फोटो. घरात देवदेवतांच्या तुटलेल्या मूर्ती किंवा भग्न फोटो ठेवणं अत्यंत अपशकुनी मानलं जातं. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा थांबते आणि नकारात्मक शक्तींचा वास होतो. आर्थिक अडचणी, मानसिक अस्थिरता आणि मतभेद वाढतात. अशा वस्तू त्वरित विसर्जित करा किंवा पवित्र नदीत प्रवाहित करा. सहा, कोरडी सुकलेली झाडे किंवा कृत्रिम फुलं. सुकलेली झाडं म्हणजे मृत ऊर्जेचं प्रतीक. अशा वस्तूंमुळं घरात नकारात्मक कंपन वाढतात आणि आरोग्य दोष निर्माण होतात. नेहमी ताजी हिरवी झाडं ठेवावी, ती घरात जीवनशक्ती वाढवतात. सात, तुटलेले आरसे. आरसा म्हणजे ऊर्जा परावर्तित करणारं साधन. तुटलेला आरसा नकारात्मक ऊर्जा दुप्पट करतो आणि आत्मविश्वास कमी करतो. तुटलेला आरसा त्वरित काढून टाका. आठ, जुने फाटलेले कपडे. घरात फाटके, घाणेरडे किंवा वर्षानुवर्ष न वापरलेले कपडे ठेवले असतील तर ते स्थिर ऊर्जा शोषून घेतात. यामुळे घरात आळस, दुःख आणि निराशा वाढते. कपाट स्वच्छ करा आणि जुने कपडे दान करा. नऊ, तुटलेली भांडी किंवा काचेची वस्तू. तुटलेल्या वस्तू म्हणजे तुटलेली समृद्धी. या वस्तूंमुळं घरात आर्थिक अडचणी आणि लक्ष्मीचा अपमान होतो. अशा वस्तू त्वरित बाहेर काढा. दहा, जुने जोडे, वापरात नसलेली पादत्राणे.
जुने किंवा खराब पादत्राणे घरात ठेवल्यानं स्थिरता आणि प्रगती थांबते. त्यातून दुर्गंध आणि नकारात्मक ऊर्जा वाढते. ते फेकून द्या किंवा स्वच्छ करून बाहेर ठेवा. अकरा, रडणारी किंवा दुःखी चित्र. घरात रडणाऱ्या मुलांची, युद्धाची, वादाची किंवा क्रूर प्राण्यांची चित्र ठेवू नका. ही चित्र मानसिक अस्थिरता आणि तणाव वाढवतात. आनंदी, निसर्गप्रधान किंवा देवतांची चित्र लावा. बारा, खराब इलेक्ट्रॉनिक वस्तू. टी व्ही, मिक्सर, पंखा किंवा मोबाईलसारख्या खराब वस्तू नकारात्मक तरंग निर्माण करतात. त्यामुळे घरातील ऊर्जा असमतोल होते आणि आर्थिक तोटा वाढतो. अशा वस्तू दुरुस्त करा किंवा घराबाहेर ठेवा. तेरा, घाणेरड्या किंवा अस्ताव्यस्त वस्तू. अस्वच्छता म्हणजे वास्तुदोषाचं प्रमुख कारण. अंधारे कोपरे, धूळ आणि कचरा नकारात्मकता खेचतात. घर रोज झाडा, प्रकाशमान ठेवा आणि सुवासिक धूप वापरा. घरात ठेवलेली धारदार शस्त्र, तलवार, चाकू, बाण अशा वस्तू उघड्यावर ठेवल्या तर वाद आणि कलह वाढतात. त्या नेहमी कपाटात किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवा. पंधरा, बंद दरवाजे किंवा खिडक्या. जिथे हवा आणि प्रकाश येत नाही तिथे वास्तुदोष निर्माण होतो. अशी ठिकाणं अंधार, नकारात्मकता आणि आळस वाढवतात. रोज सकाळी खिडक्या उघडून सूर्यप्रकाश येऊ द्या. निष्कर्ष, घर हे केवळ चार भिंती नाहीत, ती ऊर्जा आणि आशीर्वादाचं केंद्र असतं. कधीकधी दोष वास्तूमध्ये नसतो तर वस्तूंमध्ये असतो. त्या काढून टाकल्या की घरात सुख, समृद्धी आणि आनंद आपोआप येतो. धन्यवाद.